Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हे आता एकत्र मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लढणार आहेत अशी त्यांनी घोषणा केली, असं त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं. ते हे सुद्धा म्हणाले की आम्ही महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी एकत्र आलोय. दुसरीकडे काँग्रेसनं स्वबळावरती निवडणूक लढणार असं जाहीर केलं. मात्र महाराष्ट्रामध्ये ज्या आत्ताच्या घडीला तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आहेत महिला, मराठी माणूस आणि मुस्लिम मतदार. आता हे मी कशाच्या आधारावरती म्हणतेय तर ॲसेंडिया स्ट्रॅटेजीज एल एल पी या कंपनीनं एक सर्वे केलेला आहे आणि त्यातनं काही महत्त्वाची आकडेवारी समोर आलेली आहे. त्या आकडेवारीतनं नक्की काय काय समोर आलेलं आहे, जे ठाकरे बंधू म्हणतायत की मराठी माणसाला आमची युती हवी होती, मराठी माणसासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत, मराठी माणसाचं खरंच तेच म्हणणं आहे का, मुस्लिम मतदारांचं नेमकं काय म्हणणं आहे, हे सगळं आपण टक्केवारीच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. सगळ्यात पहिले आपण समजून घेऊयात की जे मुस्लिम मतदार आहेत त्यांचं नक्की काय म्हणणं आहे, मुस्लिम समाजाला काय हवं आहे ठाकरेंकडनं, काँग्रेसकडनं, आकडेवारी काय सांगते. सो त्यांना काही प्रश्न विचारण्यात आलेले होते, त्यात ते काय म्हटलेत आपण बघूयात की काँग्रेसनं सेना सेना युबीटी म्हणजेच उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि मनसेसोबत निवडणूक लढवावी का, त्याच्यामध्ये हो म्हटलेले आहेत बत्तीस टक्के लोक, नाही म्हटलेले आहेत पंधरा टक्के लोक, त्याचबरोबर सांगता येत नाही असं त्रेपन्न टक्के लोक जे आहेत त्यांचं म्हणणं आहे की सांगता येत नाही. पुढे बघूया. त्याच्यानंतर मुस्लिम भागात ठाकरे युती की मविआ पाठिंबा कुणाला, म्हणजे लोकांना असं विचारण्यात आलेलं होतं की आता ठाकरे बंधू जे आहेत ते दोघं एकत्र आलेले आहेत आणि त्याच वेळेला मविआमध्ये सुद्धा फूट पडलेली आहे, महाविकास आघाडी आता एकत्र निवडणूक लढत नाहीये मुंबईमध्ये, मग अशा परिस्थितीमध्ये तुमचा पाठिंबा कुणाला असणार आहे असं त्यांना विचारण्यात आलेलं होतं. त्याच्यात खूप इंटरेस्टिंग मतं जी आहेत ती समोर आलेली आहेत की जो पक्ष आमच्या वॉर्डमध्ये मुस्लिम उमेदवार देईल अशा उमेदवाराला आम्ही मतदान करू, म्हणजे धर्म, त्याचा धर्म काय आहे उमेदवाराचा हे बघून आम्ही मतदान करू असं बारा टक्के लोक म्हटलेले आहेत. भाजपचा पराभव करण्याची क्षमता असलेला उमेदवार हे म्हणणारे फक्त दोन टक्के लोक आहेत, म्हणजे असा उमेदवार जो भाजपच्या समोर एक स्ट्रॉंग उमेदवार असेल, ताकदीचा उमेदवार असेल त्यालाच आम्ही मतदान करू का तर भाजपला हरवायचं या दृष्टीने असं म्हणणारे फक्त दोन टक्के लोक आहेत. पुढे बघूया. राज उद्धव ठाकरे यांच्या युतीला किती लोकांनी पसंती दिलेली आहे किंवा त्यांना किती लोक पाठिंबा देणार आहेत, तर याच्यातले दहा टक्के लोक फक्त म्हणतायत की आम्ही ठाकरेंच्या युतीला पाठिंबा देऊ. हे मुस्लिम मतदार आहेत त्यांचं हे मत आहे, ते असं म्हणतात की आम्ही फक्त दहा टक्के असे आहेत जे म्हणतात की आम्ही ठाकरेंना मतदान देऊ. त्याच्यानंतर काँग्रेस आणि काँग्रेस ज्या कुठल्या पक्षांबरोबर आघाडी करेल त्यांना आम्ही पाठिंबा देऊ किंवा त्यांना आमचं मत जाईल असं म्हणणारे अकरा टक्के लोक आहेत. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग आकडेवारी ही आहे की सांगता येत नाही असं म्हणणारे चौश चौसष्ट टक्के लोक हे म्हणतायत की आम्ही आत्ता या घडीला सांगू शकत नाही की आम्ही ठाकरेंना सपोर्ट करू की आम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा देऊ का, त्याचा आणि त्यांचं आणखीन काही वेगळं ओपिनियन आहे असं ते त्यांनी याच्यामध्ये सांगितलेलं नाहीये. सो तसे चौसष्ट टक्के लोक आहेत ज्यांचं म्हणणं आहे की आम्ही आत्ता या घडीला आमचं ओपिनियन तुम्हाला सांगू शकत नाही. पुढे बघूया आता याच्यातनं समोर कुठले महत्त्वाचे मुद्दे आले, तर मुस्लिम मतदार यांच्यामध्ये प्रचंड राजकीय संभ्रम जो आहे तो आपल्याला बघायला मिळतोय. त्रेपन्न टक्के लोकांचं असं मत आहे की ठाकरे मनसे काँग्रेस युतीबद्दलचं त्यांचं मत जे आहे ते स्पष्ट नाहीये असे त्रेपन्न टक्के लोक आहेत. त्याचबरोबर चौसष्ट टक्के लोक असं आहेत असे आहेत ज्यांचं असं म्हणणं आहे की मविआ फुटीनंतर ते कोणाला पाठिंबा द्यायचा याबाबतच त्यांना संभ्रम आहे, कारण की ही फूट पडलेली आहे. सो जर ते ठाकरेंना त्यांचं मतदान असेल तर आता ठाकरे मविआमध्ये नाही आहेत, पण मविआ हे काय म्हणतो आपण राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस ही मविआ होती जी उद्धव ठाकरेंबरोबरची होती, त्याच्यामुळे आता कोणाला पाठिंबा द्यायचा हा प्रश्न त्यांच्यासमोर पडलेला आहे. आपण पुढे जाऊया. पुढचा जो फॅक्टर आहे तो सुद्धा आपल्याला समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे की भाजपचा पराभव करू शकणारा उमेदवार त्यांना आम्ही मतदान करू असं म्हणणारे फक्त दोन टक्के लोक आहेत आणि उमेदवाराचा धर्म बघून आम्ही मतदान करू असं म्हणणारे बारा टक्के लोक आहेत. म्हणजे यातही आपल्याला बघायला मिळतंय की लोकांमध्ये धर्म असेल किंवा भाजपचा पराभव हा मुद्दा नाहीये, तर जास्त कन्फ्युजन मुस्लिम मतदारांमध्ये याचा आहे की आता कोणाला पाठिंबा द्यायचा, ठाकरे बंधूंना द्यायचा का मविआला द्यायचा, कारण लोकांना आता ठरवता येत नाही किंवा त्यांचं एक ओपिनियन जे आहे ते त्यांना फॉर्म करता येत नाहीये. पुढे जाऊया. आता पुढचा फॅक्टर जो महत्त्वाचा याच्यामध्ये आहे, जो मी म्हटलं की जे तीन मुद्दे आहेत त्याच्यातला दुसरा एम जो आहे तो आहे मराठी माणसाचा. तर मराठी माणसांना कुठले प्रश्न विचारण्यात आलेले होते, मराठी मतदारांना कुठले प्रश्न विचारण्यात आलेले होते, तर सेना युबीटी मनसे आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं एकत्र यावं का असा प्रश्न त्यांना विचारण्यात आलेला होता. याच्यामध्ये हो म्हणणारे बावन्न टक्के लोक आहेत, नाही म्हणणारे बावीस टक्के लोक आहेत, तटस्थ किंवा न्यूट्रल असणारे पंचवीस टक्के लोक आहेत, सांगता येत नाही हे म्हणणारे एक टक्के एक पर्से एक टक्का पर्सेंटेज जे आहे त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला या घडीला काही सांगता येणार नाही. पण बावन्न टक्के लोकांचं हे म्हणणं आहे की मनसे, ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथच्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं एकत्र यायला हवं. पुढे जाऊया. खरी शिवसेना कोणाची हा प्रश्न विचारण्यात आलेला होता, तर त्याच्यामध्ये पण शिंदेची शिवसेना ही खरी शिवसेना आहे असं म्हणणारे बावीस टक्के लोक होते, ठाकरेंची शिवसेना ही खरी शिवसेना आहे असं म्हणणारे पंचेचाळीस टक्के लोक होते आणि मनसे ही खरी शिवसेना आहे असं म्हणणारे एक पर्सेंट लोक जे आहेत त्यांचं असं म्हण म्हणणं होतं की मनसे हीच खरी शिवसेना आहे.
कारण आपल्याला माहिती आहे की राज ठाकरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना करायच्या आधी ते शिवसेनेतच काम करत होते, बाळासाहेबांबरोबर ते काम करत होते आणि नंतर त्यांनी बाहेर पडून स्वतःचा एक वेगळा पक्ष स्थापन केला. तर त्या लोकांचं असं म्हणणं आहे, काही प्रमाणात एक टक्के लोकांचं असं म्हणणं आहे की मनसे ही ॲक्च्युली खरी शिवसेना आहे. पुढे बघूया. त्याच्यानंतर बघायचं झालं तर कुठलीच नाही असं म्हणणारे साठ टक्के लोक होते आणि सांगता येत नाही असं म्हणणारे चोवीस टक्के लोक आहेत. म्हणजे कुठलीच शिवसेना नाही, ठाकरेंचीही खरी शिवसेना नाही, एकनाथ शिंदेंचीही खरी शिवसेना नाही आणि राज ठाकरेंची मनसे ही सुद्धा खरी शिवसेना नाही असं म्हणणारे सात टक्के लोक आहेत आणि आम्ही आता ओपिनियन सांगू शकत नाही असं म्हणणारे चोवीस टक्के लोक आहेत. आता याच्यातनं कुठले महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते समोर आले तर मराठी मतदार हा शिवसेनेचा निष्ठावंत आहे हे एका प्रकारे समोर आलेलं आहे. तीनही शिवसेना एकत्र याव्यात असं बावन्न टक्के लोकांचं मत आहे. ठाकरेंची शिवसेना खरी, मी जसं म्हटलं की पंचेचाळीस टक्के लोकांचं मत आहे. शिंदेंची शिवसेना खरी हे पुन्हा बावीस टक्के लोकांचं मत आहे आणि सांगता येत नाही हे म्हणणारे चोवीस टक्के लोक आहेत. त्याच्यामुळे ही एक महत्त्वाची गोष्ट जी आहे ती याच्यातनं समोर आलेली आहे. आता या दोनही फॅक्टर्सचं अनालिसिस केल्यानंतर काही की टेकअवेज जे आहेत, काही महत्त्वाचे किंवा जे ठळक मुद्दे आहेत ते ठळक मुद्दे समोर आलेले आहेत. ते काय आहेत त्याच्यावरही आपण पटकन एक नजर टाकूयात. तर मुस्लिम मतदार हा विभागलेला आहे हे याच्यातनं स्पष्ट झालेलं आहे. त्याच्यानंतर संभ्रम असल्यानं स्पष्ट संदेश देणाऱ्या पक्षांसाठी संधी तयार होते हे सुद्धा एक महत्त्वाचं ऑब्झर्वेशन याच्यामध्ये करण्यात आलेलं आहे. कारण की मविआ किंवा काँग्रेस आणि उद्धव ठाकरे एकत्र एकत्र लढतायत की नाही, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र लढणार आहेत की नाही, या सगळ्या गोष्टींवरनं मतदारांमध्ये इतका संभ्रम क्रिएट झालेला होता की अशा सिच्युएशनमध्ये किंवा अशा परिस्थितीमध्ये जो पक्ष एक क्लिअर मेसेजिंग देतो, ज्या पक्षाची आयडिया क्लिअर आहे, ज्या पक्षाला हे माहिती आहे की आपल्याला निवडणुकीत कोणाला टार्गेट करायचं आहे, काय भूमिका घ्यायची आहे, कशी भूमिका घ्यायची आहे, त्या पक्षासाठी अशा परिस्थितीमध्ये संधी तयार होते किंवा संधी निर्माण होते असं सुद्धा ऑब्झर्वेशन याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. पुढे बघूया. मराठी माणूस हा जुन्या जुन्या आठवणींमध्ये रमलेला आहे असं सुद्धा याच्यात म्हटलेलं आहे की मराठी माणूस हा नॉस्टॅल्जियामध्ये आहे. म्हणजे बाळासाहेब ठाकरेंच्या वेळेची जी शिवसेना होती त्या आठवणी ज्या आहेत त्या लोक आपल्याला सांगताना अनेकदा ग्राउंड रिपोर्ट्समध्येही बघायला मिळतात. ज्यावेळेला आम्ही बाहेर जातो, लोकांशी बोलतो, त्यांचं हे म्हणणं असतं की बाळासाहेब ठाकरेंची जी शिवसेना होती त्याची शिवसेना आता राहिलेली नाहीये. त्याच्यामुळे मराठी माणूस हा काही प्रमाणात जुन्या आठवणींमध्ये रमलेला आहे, अडकलेला आहे असं याच्यात म्हणण्यात आलेलं आहे. शिवसेना एकत्र यावी ही त्यांची इच्छा आहे, पण खरी शिवसेना कुठली याबाबत ते संभ्रमात आहेत. म्हणजे खरी म्हणजे शिवसेना जी आहे, जी फुटलेली आहे, जी स्प्लिट झालेली आहे ती एकत्र यावी असं मत अनेकांनी व्यक्त केलेलं आहे. पण खरी शिवसेना कुठली असं ज्या वेळेला विचारलं जातं की ठाकरेंची का शिंदेंची, त्यावेळेला मात्र त्यांच्यामध्ये संभ्रम जो आहे तो आपल्याला बघायला मिळतो.
सो मुंबईच्या अनुषंगाने विचार करायचा झाला तर मराठी माणूस आणि मुस्लिम मतदार हे दोन घटक जे आहेत ते अतिशय महत्त्वाचे ठरणार आहेत. पण लोकांमध्ये सगळ्यात जास्त आपल्याला संभ्रमच बघायला मिळतोय, ती जी टक्केवारी आहे तीच आपल्याला सगळ्यात जास्त बघायला मिळतीये. तुम्हाला या सगळ्या टक्केवारीबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेंडिया स्ट्रॅटेजीजचा हा सर्वे होता, या सर्वेतनं ही टक्केवारी जी आहे ती आलेली होती. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटलं तेही तुम्ही सांगू शकता, तुमचं मत काय आहे ते तुम्ही आम-, आम्हाला सांगू शकता. आणि तुम्हाला जर याबाबत किंवा म्हणजे ठाकरेंची युती असेल किंवा सध्या महाराष्ट्रात, अ, काय होईल निवडणुकांमध्ये हे समजून घ्यायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला मुंबई तकला, अ, सबस्क्राईब करावं लागेल, कारण मुंबई तकच्या लाईव्ह आणि व्हिडिओ सेक्शनमध्ये या सगळ्याबाबतचं एक डिटेल्ड विश्लेषण जे आहे ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल मुंबई तकला तर मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका.